श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर आजच्या विषयामध्ये आपण बघणार आहोत की 16 सोमवार व्रत जे असतं, भगवान शिवांचं व्रत जे असतं ते कशा पद्धतीने करावं. भगवान शिवांची आराधना उपासना आपल्याला 16 सोमवार करायची असते आणि त्यानंतर आपल्याला जे आपण संकल्पयुक्त कुठलीही वस्तू किंवा कुठलीही गोष्ट आपण मागत असतो ते आपल्याला मिळत असतं, अशी मान्यता आहे. 16 सोमवार हे व्रत करत असताना त्याला बरेचसे नियम वगैरे पाळावे लागतात असं सांगण्यात येतं आणि बऱ्याच लोकांचा गैरसमज असतो की स्त्रियाच फक्त हे व्रत करतात, तर नाही, अशी काही म्हणजे त्याचा नियम वगैरे किंवा अशी अट नाही की स्त्रियांनीच हा व्रत करावा. हा व्रत कुणीही करू शकतो. तर याविषयी संपूर्ण माहिती जी आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. बरेच लोकांना असा गैरसमज असतो की उद्यापन आपण जेव्हा करत असतो, याची सांगता जेव्हा करत असतो तेव्हा 16 जोडपे जे असतात ते जेवू घालायचे असतात किंवा अशी आपल्याला काहीतरी मान्यता आहे की त्यांना दान धर्म करावा लागतो आणि बरेच लोक यामुळेच हे व्रत करत नाही किंवा एवढी झंझट आहे म्हणून मला करायचं नाही असं सुद्धा म्हणत असतात. पण अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे हे व्रत कसे करावे. तर आपला बघा इथे जास्त आपल्याला तामझाम न करता आपल्याला भगवान शिवांची उपासना करायची आहे आणि आता श्रावण चालू आहे, तर तुम्हाला सांगेल श्रावण महिन्यातील कुठल्याही सोमवारी तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकतात. आणि त्यानंतर सुद्धा तुम्हाला वाटलं कधी तुम्ही माझा व्हिडिओ बघितला की 16 सोमवार मला करायचे आहे तर नंतर सुद्धा तुम्ही करू शकतात, काही हरकत नाही. आषाढ महिन्यामधील शुक्ल पक्ष असतो तेव्हा सुद्धा जो सोमवार येत असतो तेव्हा आपण सुरुवात करू शकतात. तर बघा प्रत्येक वार हा शुभ असतो, प्रत्येक महिना हा शुभ असतो, फक्त पाहिजे असते ती आपली भक्ती करण्याची आपली ताकद हवी असते, आपली सकारात्मकता पाहिजे असते. जेव्हा आपल्या मनाला वाटतं की आपण आराधना करणार आहोत त्या दिवशी आपण सुरुवात करू शकतात. तर हे व्रत कशासाठी केले जाते बघा, सुख समृद्धी आणण्यासाठी, संततीसाठी किंवा आपल्या घरातील एखादी व्यक्ती, जवळचा व्यक्ती लांब गेला आहे तर तो वापस येण्यासाठी सुद्धा हे व्रत करू शकतात. आता हे कशावरून बघा तुम्हाला सांगेल, बघा ती कहाणी जी दिलेली आहे 16 सोमवारांची व्रताची कहाणी दिली आहे, त्या कहाणीमधूनच सांगितलं गेलेलं आहे. तर माता पार्वतीने हे व्रत स्वतः केले होते, माता जगदंबेने, कारण कार्तिकेय हे रागावून बाहेर गेले होते आणि तेव्हा त्यांनी विचारलं भगवान शिवांना की कोणतं व्रत मी करू, तेव्हा भगवान शिवांनी स्वतः त्यांना या व्रताची महिमा सांगितली होती आणि कार्तिकेय हे वापस आले होते. जेव्हा त्यांचं उद्यापन होतं 17व्या सोमवारी त्या दिवशी ते वापस आले होते, बरोबर. तर तेव्हा कार्तिकेयांनी विचारलं की तू असं काय केलं, तर मी एवढा रागात घरातून गेलो होतो तुझ्यावर रागवून, तरी देखील मी आपोआप कसा घरी आलो मला कळालं नाही. तर म्हणून आपली संततीसाठी आपण करू शकतो किंवा एखादी व्यक्ती बाहेर गेला असेल तर त्याला वापस आणण्यासाठी सुद्धा करू शकतो. आपल्या घरातील धनसंपदा, आर्थिक परिस्थिती नसेल तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कथेमध्ये देण्यात आलेल्या आहेत. तर नक्कीच कथा मिळाली तर कथा तुम्ही घ्या, गुगलवर सर्च करा, तिथे देखील मिळून जाईल. तर कथा वाचल्याशिवाय हा व्रत पूर्ण होत नाही, म्हणून नक्कीच सगळ्यांनी कथा देखील वाचन करायची आहे त्या दिवशी.
तर हे व्रत करत असताना तुम्हाला सांगेल, भगवान शिवांची आपल्याला आराधना करायची असते. सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, हे व्रत करत असताना काही नियम पाळावे लागतात. ते व्रत नियम म्हणजे काय, व्रत करत असताना कुठले नियम बघा. बऱ्याच लोकांना असं वाटतं हे व्रत बघा आपल्या आता 16 सोमवार जर म्हटले तर 4 महिने ते झाले आणि मासिक धर्म सुतक काही आलं तर 5-6 महिने चालणार आहेत. आरामात 5 महिने तर धरून चालायचं आपण, 5 त्यापुढे चालणार आहे 5 महिन्यापर्यंत. तर एवढे दिवस आपण मग काय पथ्य पाळावे किंवा काय करावं बघा. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल, 16 सोमवार व्रत हे करत असताना सोमवारच्या दिवशी ब्रह्मचर्य हा नियम पाळायचा आहे. ब्रह्मचर्याचा नियम हा नक्कीच पाळायचा आहे. आता बरेच लोक आपण संततीसाठी करत असतो, बरेचशा गोष्टी असतात यासाठी, तर हा नियम सोमवारच्या दिवशी तुम्हाला पाळायचा आहे, ज्या दिवशी तुमचा उपवास असणार आहे त्या दिवशी. ठीक आहे, त्या दिवशी तुम्ही परान्न वर्ज्य करावं. आता मांसाहार तर कोणी करतच नाही त्या दिवशी, तो तर विषयच राहणार नाही. ठीक आहे, त्यामुळे काही प्रश्न येत नाही. पण परान्न हे वर्ज्य करावं. परान्न असंही आपण घेऊच नाही. स्वामी सेवेत आहोत तर आपल्याला सांगण्यात येतं की परान्न कधीही घेऊ नका, पण त्या दिवशी तरी निदान तुम्ही घेऊ नका. आणि अमावस्या पौर्णिमा सुद्धा तुम्ही परान्न घेऊ नका, कोणाच्या घरचं खायचं नाही. तसंच मी तुम्हाला सांगेल, आपण ही पूजा पाठ करत असताना मंदिरात करावं की आपल्या घरात करावं, जेवढी काही सेवा होत असली आपल्याकडून मंदिरात करायचा प्रयत्न करा. सर्वप्रथम मी हे सांगेल तुम्हाला, कारण आपल्या घराजवळ जर मंदिर असेल तर मंदिरातच करायचा प्रयत्न करा. कारण मंदिरामध्ये जेवढं पावित्र्य असतं, जेवढी ऊर्जा असते तेवढी आपल्या घरात नसते. पण तुमच्या घराजवळ जर मंदिर नसेलच तर तुम्ही तुमच्या घरात करू शकता. ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्ही करा. म्हणजे तुम्हाला करायची आहे सेवा, पण मंदिर नाही म्हणून करत नाही, तर तुम्ही घरात करू शकतात. हे मी तुम्हाला सांगेल. आपल्या घरातील महादेवाची पिंड जी असते, शिवलिंग असते, त्याची आपण जशी ज्या पद्धतीने आपण तिथे पूजा करतो त्या पद्धतीने आपल्याला घरात करायची. पण मात्र मंदिर असेल तर संध्याकाळची पूजा तरी मात्र तुम्ही मंदिरात करा असं मी तुम्हाला सांगेल. तर सर्वप्रथम बघा, आपण उपवास करणार आहोत, बरोबर. नियम तुम्हाला जसे मी सांगितले, हे नियम आपल्याला पाळायचे असतात, बाकी नियम दुसरे काही नाही, त्याला हे महत्वाचे नियम आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला सांगेल, व्रत आपण करत असताना व्रत सोडण्यासाठी आपल्याला त्या दिवशी मिठाचा वापर करायचा नाहीये, म्हणजे दिवसभरात आपण मीठ खाऊ नये असं मी तुम्हाला सांगेल. तसेच उपवास आपण सोडत असतो, जर शक्य झालं तर तेव्हा सुद्धा मीठ आपण घेऊ नये. दूध चपाती किंवा जो आपण प्रसाद बनवणार आहे, बरेच लोक जो प्रसाद आपण बनवतो, चुरम्याचा लाडू जो बनवतो त्या लाडूवरच उपवास सोडत असतात. ठीक आहे, तर या पद्धतीने सोडलं तर अतिउत्तम. पण कांदा लसूण वापरू नका उपवास सोडत असताना किंवा उपवास आपण नैवेद्य वगैरे करत असतो त्यावेळी, असं मी अवश्य सांगेन. तुम्हाला जर पूर्णपणे हे व्रताचं तुम्हाला फळ पाहिजे असेल तर आपल्याला नियम सुद्धा तेवढेच पाळावे लागतील असं मी सांगेल. या पद्धतीने करू शकता तुम्ही. कांदा लसूण विरहित तुम्हाला जेवण घ्यायचं आहे. मीठ जर म्हटलं तर मीठ तुम्हाला शक्य नाही झालं, बीपी, बरेचसे शुगर ह्या गोष्टी असतील तर तुम्हाला जे सेंधव नमक असतं, सेंधव मीठ, ते तुम्ही वापरू शकता जेवणामध्ये. या पद्धतीने करा. आता सर्वप्रथम आपल्याला त्या दिवशी पूजा काय करावी, विधी काय असते पूजेची, तर सकाळी आपण बघा महादेवाची आपल्या घरामध्ये जी पिंड असते त्या महादेवाच्या पिंडीचा अभिषेक आपण करायचा आहे.
मनुष्य असतील तर माणसं असतील तर त्यांनी ओम नमः शिवाय हा मंत्र जप करून अभिषेक करावा. स्त्रिया असतील त्यांनी पंचाक्षरी मंत्र म्हणजे नमः शिवाय म्हणावा आणि आपण सेवा करू शकतो. या पद्धतीने करा. त्यानंतर आपण जी पिंड असते आपण देवघरामध्ये ठेवली, पाट मांडणी वगैरे करायची का तर नाही, आपल्या देवघरासमोर अगदी बसून आपल्याला काही असेल ती सेवा करायची आहे. तिथे आपण जी पिंड असेल त्याची सेवा करावी, देवघरात ठेवून द्यावी. वस्त्र आपण चंदन भस्म जे असतं महादेवाला जे आवडतं ते आपण वाहू शकतो त्यांना. वस्त्र जे असतं ते पांढरं म्हणजे बघा वस्त्रमाळ म्हणजे कापसाची माळ जी असते ती आपण पांढरी व्हायची आहे. हळदी कुंकू चालत नाही, पांढरं लागत असतं म्हणून आपण पांढरी व्हायचं आहे. आपण पूजा करत असताना त्या दिवशी सकाळी आपण सुद्धा स्वतः पांढरं वस्त्र परिधान करायचं आहे. सोहळं असेल तर अतिउत्तम, माणसाने सोहळं परिधान करा किंवा स्त्रिया असेल तर त्यांनी पांढरं वस्त्र परिधान करायचं आहे. त्यानंतर तुम्ही पूजा सकाळी केल्यानंतर आपल्या घरात तुम्हाला sankalp करायचा आहे. sankalp सोडून घ्यावा आणि संकल्पामध्ये तुमची अडचण असेल तर ती म्हणावी आणि त्या पद्धतीने आपण sankalp करावा. 16 सोमवार मी हे व्रत करणार आहे, कशा पद्धतीने तुम्ही ते व्रत करणार ते सुद्धा तुम्हाला सांगायचं आहे. एक वेळा जेवण करायचा करणार, संध्याकाळी तुम्ही जर जेवण करणार असणार तसा देखील चालत असतं, तर संध्याकाळी तुम्ही जेवण जर केलं म्हणजे कांदा लसूण विरहित जेवण, तर तसं तुम्हाला संकल्पामध्ये सांगायचं आहे की मी एक वेळा जेवण करून हे उपवास करणार आहे, अशा पद्धतीने फलाहार घेणार आहे तर फलाहार घेऊन करणार आहेत, अशा पद्धतीने तुम्ही सांगा. दूध चपाती खात असणार तर दूध चपाती तुम्हाला संकल्पामध्ये सांगायची आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला sankalp सोडायचा आहे. sankalp सोडल्यानंतर आपलं आता झालं का, एवढी पूजा झाली म्हणजे नाही, तर एवढी नाही तर आपल्याला सेवा, आराधना, उपासना भगवान शिवांची करायची आहे. आता भगवान शिवांची आराधना किंवा कुठल्या सेवा आपण करू शकतो बघा. त्या दिवशी तुम्हाला शक्य झालं शिवचालिसा, जे मी सांगेल त्या शक्य झालं तेवढ्या सेवा करायचा प्रयत्न करा. शिवचालिसा, शिवस्तुती जी असते ती किंवा शिवलीलामृत या ग्रंथातला 11वा अध्याय हा तरी पठण करावा. शिव अष्टोत्तर शत नामावली असते तर नामावलीला बेलपत्र जे असतं तर बेलाचे पान आपण भगवान शिवांना वाहू शकतो. एक असेल तर एक बेलपत्र तरी वाहायचं आहे. 108 असतील तर अतिउत्तम 108 तुम्ही वाहू शकतात अष्टोत्तर शत नामावली म्हणत म्हणत. त्यानंतर तुम्हाला सांगेन, जसं बघा विष्णू सहस्रनाम येत असतं तसंच शिवांचं सहस्रनाम येत असतं, ते सुद्धा तुम्ही म्हणू शकतात. यापैकी कुठलीही एक सेवा तुम्ही केली तरीही चालेल, तुम्हाला जी शक्य होईल ती सेवा करा. मात्र ज्या पहिल्या सोमवारी तुम्ही सेवा करणार आहेत, जी स्तुती किंवा स्तोत्र म्हणणार आहे ते तुम्हाला प्रत्येक सोमवारी म्हणायचं आहे. या पद्धतीने आपल्याला म्हणजेच काय, आपल्याला भगवान शिवांची आराधना करायची आहे, भगवान शिवांची उपासना करायची आहे, त्यांना स्मरायचं आहे. त्या दिवशी शक्य झालं तर 108 वेळा, नाहीच काही शक्य झालं ना तुम्हाला तर 108 सांगेल. रुद्राक्षची माळ जर तुमच्या घरात असेल तर 108 वेळा तुम्हाला पुरुष असतील तर ओम नमः शिवाय आणि महिला असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. म्हणजे आराधना एक चित्त बसून तुम्हाला तिथे शिवांची आराधना करायची, उपासना करायची. हे झाल्यानंतर तुम्ही फलाहार वगैरे काय घ्यायचं घेऊ शकतात. नंतर संध्याकाळी प्रदोषकाळी तुम्हाला भगवान शिवांचं मंदिर असेल तिथे आपल्याला जायचंय. ताटामध्ये आपण जो ताट आपण पूजेचा करणार आहोत त्यामध्ये तुम्हाला पाणी, दूध घ्यायचं आहे. तुम्हाला शक्य झालं तर पंचामृत तुम्ही घेऊ शकतात, काही हरकत नाही, पंचामृत घ्या. दूध घेतलं तरी चालेल, दूध कच्चं लागत असतं हे लक्षात ठेवावं. आणि त्यानंतर सांगेल वस्त्र, जसं कापसाचं वस्त्र सांगितलं, वस्त्रमाळा तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर चंदन, भस्म जे शिवांना आवडतं ते आपण घ्यावं. सफेद फूल असतात ते आपल्याला घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला सांगेल बघा, आपल्याला तिथे वाहण्यासाठी जे काही आपल्याला वस्तू लागतात ते ताटात घ्यावे. तुपाचा दिवा आपण निरंजन आपण घ्यायचं आहे आणि भगवान शिवांच्या मंदिरात जाऊन तिथे आपल्याला यथाशक्ती त्यांचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक म्हणजेच काय, जसं सकाळी आपण महादेवाच्या पिंडीचा घरात केला त्या पद्धतीने आपल्याला मंदिरात तिथे अभिषेक करायचा आहे. अभिषेक करावा आणि पाण्याने करावा, थोडं दूध टाकावं, परत साधं पाणी टाकावं, बेलपत्र आपण व्हायचं आहे, सफेद फुलं आपण तिथे व्हायचे, ते या पद्धतीने व्हायचं आहे. खडी साखर असेल तर खडी साखर तुम्ही नैवेद्याला ठेवू शकता, अशा पद्धतीने ठेवावं. आणि आपल्याबरोबर नेताना आपल्याला चुरम्याचा लाडू बनवून न्यायचा आहे. आता हे लाडू किती बनवायचे तर 3 लाडू बनवायचे. 3 लाडू बनवून न्यायचे तिथे आपण. आणि तिथे बनवून नेल्यानंतर तुम्हाला सांगेल आता चुरम्याचा लाडू म्हणजे नेमकं काय ते पुढे मी तुम्हाला सांगते, पण आधी पूजा सांगते. तर हे चुरम्याचे लाडू तिथे घेऊन गेल्यानंतर एक भगवान शिवांचा नैवेद्य ठेवावा. ठेवताना तिघी नैवेद्य ठेवावे, त्यामधून आपण एक भगवान शिवांना ठेवायचा आहे. त्यानंतर दुसरा जो असतो तो गाईला खाऊ घालायचा आहे, आपण तिथून घ्यावा आणि गाईला खाऊ घालावा. आणि तिसरा जो असेल तो आपल्यासाठी घरी आणायचा आहे आपल्याला, ठीक आहे. अशा पद्धतीने आपल्याला तिथे पूर्ण पूजा करायची, धूप दीप दाखवायची, आरती करता आली तर आरती, गर्दी नसेल तर आरती करा, गर्दी असेल तर आरती करायचा गोंधळ करू नका, कारण आपल्यासारखे सगळेच सेवेकरी तिथे असतात, त्यामुळे ही गर्दी करू नका. जेवढं शक्य झालं तेवढी आराधना तिथे करावी. आणि घरी आल्यानंतर जो लाडू चुरम्याचा आणला असेल तर तुम्ही उपवास सोडत असताना त्या चुरम्याचा लाडूचा प्रसाद आधी स्वतः जो sankalp करणार आहे, जो सेवा करणार आहे त्याने खावा. या पद्धतीने तुम्हाला उपवास करायचा असतो. आता बऱ्याच महिला बोलतात, ताई मला जेवण सुद्धा घ्यायचं आहे, नुसतं चुरम्याच्या लाडूवर मी राहू शकत नाही. शक्य झालं तर त्यावरती राहिलं तर अतिउत्तम, पण तुम्हाला भूक किंवा गोळ्या आहेत की या गोष्टी नाही होऊ शकत तर तुम्हाला सांगेल तुम्ही जेवण जसं मी मगाशी सांगितलं बिना मिठाचं सेंधव मीठ घालून तुम्ही आणि बिना कांदा लसूणचं जेवण तुम्हाला खायचं आहे. मग त्यामध्ये बघा दूध चपाती मी मगाशी सांगितलं तसं मीठ न टाकता जी चपाती बनवायची आणि दूध सोबत तुम्ही खाऊ शकता. अशा पद्धतीने पण उपवास करू शकतात. किंवा भाजी जर बनवली तर त्यामध्ये तुम्हाला कांदा लसूण टाकायचं नाही आणि मीठ देखील सेंधव मीठ वापरून हा उपवास सोडायचा आहे. या पद्धतीने करायचा आहे उपवास. आता चुरम्याचा लाडू म्हणजे काय, तर एक चपाती येईल एवढी कणिक आपल्याला घ्यायची आहे, ती एक वाटी आणि थोडी घ्यावी म्हणजे सव्वा प्रमाणात एक वाटी अशा पद्धतीने आपण घ्यावी. ती एक मोठी पोळी चपाती असते ना, चपाती बनवायची आहे, तूप लावून बनवायची आणि शेकवायची पण तूप लावून आपण, आणि नंतर आपण तिचा चुरमा बनवायचा, त्यामध्ये गूळ आपल्याला टाकायचा असतो आणि ते टाकल्यानंतर त्यामध्ये तूप जास्त प्रमाणात घालावं म्हणजे तो लाडू बनला जाईल आपला. ठीक आहे, अशा पद्धतीने बनवावं. ते लाडू आपल्याला बनवायचे. हे झाला चुरम्याचा लाडू याला बोललं जातं आणि हा आपण उपवासाला सोडायच्या वेळेस किंवा प्रसादाला हा दाखवू शकतो. ठीक आहे, या पद्धतीने करावं. आता राहिलं या उपवासांचं उद्यापन कसं करावं. 16 सोमवार आपल्याला करायचे आहेत, बरोबर. 16 सोमवार केल्यानंतर 17वा सोमवार जो येणार आहे त्याला आपण उद्यापन करायचं आहे. आता 17व्या सोमवारी उद्यापन करत असताना जे तुम्हाला मी सांगितलं मगाशी की आपल्याला 16 सोमवार केल्यानंतर 16 जोडप्यांना जेवण द्यायचं का, 16 जोडप्यांना आपण जे काही भेटवस्तू असते ती द्यायची असते का, किंवा जेवणच द्यायचं का, की मंदिरात करायचं का, अशा पद्धतीने प्रश्न होते. तर बघा, तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही 16 सोमवार केल्यानंतर 17व्या सोमवारी आपण मंदिरात जावं. मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला 16 जोडपे जर करता आले, जेवण, कपडे, वस्त्रदान वगैरे हे करता आलं तर नक्कीच तुमच्या घरात करा, मी म्हणणार नाही. पण तुम्हाला शक्य नाही झालं, कारण एवढे जोडपे भेटणं, भगवान शिवांसारखे एवढे जोडपे भेटणं शक्य नसतं, तर मग आपण मंदिरात जावं. मंदिरात यथाशक्ती आपण दान करावं. जे आपले उपवास झालेले असतात भगवान शिवांना आपण आराधना करावी की बोले शंकरा, माझ्याकडनं जे उपवास झाले ते तुमच्या चरणी अर्पण करत आहे, अशा पद्धतीने आपण सांगावं. आणि तुम्हाला सांगेल तिथे जेवढे लोक असतील त्यांना तुम्ही 16 लोक जे असतील 16 लोकांना किंवा जोडपे जर मिळाले तर अतिउत्तम, त्यांना अगदी तुम्ही श्रीफळ दान केलं तरी चालेल किंवा हातरुमाल असतात छोटे बघा सफेदवाले, सफेद हातरुमाल, त्यासोबत एक नारळ, काही दक्षिणा 1 रुपया, 11 रुपया अशा पद्धतीने घेऊन तुम्ही त्यांना दान करायचे तरी देखील चालेल. किंवा चुरम्याचे लाडू असतील ते जर तुम्ही बनवले तर एक एक चुरम्याचा लाडू त्यासोबत तुम्हाला द्यायचा आहे. ठीक आहे, या पद्धतीने फक्त चुरम्याचा लाडू बनवत असताना त्यामध्ये मीठ टाकू नका, एवढं सांगेल तुम्हाला. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही उद्यापन हे मंदिरामध्ये करू शकता. त्यामुळे ही शंका तुम्ही मनात घेऊ नका की असं केलं तर तसं होईल का, नाही. शेवटी बघा तुम्हाला काय महत्वाचं आहे तर तुमचा भाव खूप महत्वाचा आहे. तुमच्या मनात जो भाव आहे ना भगवान शिवांची आराधना करण्यासाठी, तो भाव खूप महत्वाचा आहे. म्हणून या पद्धतीने तुम्ही उपवास केले तरी सुद्धा तुम्हाला फळप्राप्ती ही मिळत असते. तर या पद्धतीने 16 सोमवार हे व्रत केलं जातं. आता त्यामध्ये तुमचं बघा, मी 5 महिने का बोलली, कारण 4 उपवास जर म्हटले आपण एका महिन्याला 4 सोमवार येत असतात, बरोबर. आणि बघा एका महिन्याला 4 आले तर 16 जर म्हटले 4 महिन्याला, आणि मासिक धर्म आला तर मग आपले 5 महिने जातील, बरोबर. तर असा हिशोब करून जर आपण म्हटलं 5-6 महिने हे उपवास आपल्याला जात असतात, तर त्यामध्ये बघा जर मासिक धर्म तुमचा आला मध्ये आता 2 उपवास झाले, 2 सोमवार चांगले गेले, तिसऱ्या सोमवारी मासिक धर्म आला तर तो स्किप करा. उपवास तुम्हाला धरायचा आहे, मात्र तो काउंट करायचा नाही. पूजा विधी काही करणार नाही तुम्ही, फक्त उपवास करावा ज्या पद्धतीने आपण उपवास करतो आणि मग येणारा पुढचा सोमवार तो करायचा आहे. गावी जर तुम्हाला जावं लागलं, एमर्जन्सी काही झाली, गावी जावं लागलं, तेव्हा सुद्धा तुम्ही त्याच प्रकारे उपवास करावा. पूजा विधी सेवा काही करायची नाही, मात्र काउंट करत असताना मात्र तुम्हाला त्यामध्ये करायचा नाही येतो काउंट. जो 16 सोमवार आपण करणार आहे त्यामध्ये काउंट करा. तर अशा पद्धतीने आपल्याला साध्या आणि सोप्या पद्धतीने 16 सोमवार व्रत हे करायचं आहे. शक्य झालं तेवढे नियम पाळायचा प्रयत्न करायचा आहे. नक्कीच अंतःकरणापासून भगवान शिवांची आराधना तुम्ही करा, तुम्हाला 100% या व्रताचं हे फळ जे असतं हे मिळत असतं, हे मी तुम्हाला सांगेल. चला मग सांगितलेली माहिती इथेच थांबवते. तुम्हाला काही शंका वाटली, काही प्रश्न असेल तर नक्कीच विचारा, मार्गदर्शन करायचा नक्कीच छोटासा प्रयत्न करेल. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.